नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आजच्या न्यूज पेपरमध्ये लोकसत्ता तसेच ज्या पण Upsc साठी किंवा Mpsc साठी पीआयबीच्या न्यूज आहोत त्या पण आपण कव्हर करणार आहोत. याच्यामध्ये पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, राज्यपालांनी घटनात्मक कर्तव्य जे आहे ती विनाविलंब पार पाडावं असे आदेश उच्च न्यायालयाने दिलेले आपल्याला दिसतात. म्हणजे एक प्रकारे सल्लाच दिलेला आहे की राज्यपाल आणि सत्ताधाऱ्यामध्ये सर्व काही ठीकठाक नसले तरी विधान परिषदेवरील राज्यपाल जे नामनिर्देशित बारा सदस्याची नियुक्ती आहे ती मंत्रिमंडळाने पाठवलेल्या शिफारीनुसार ठराविक काळातच निर्णय घ्यावा आणि हे त्यांचं घटनात्मक कर्तव्य आहे आणि त्यांनी विनाविलंब पार पाडावं असं सल्ला त्यांना एक प्रकारे उच्च न्यायालयाने दिलेला आपल्याला दिसतो. आता हे आपल्याला माहितच आहे की बारा सदस्याची नेमणूक करण्याचे जे अधिकार आहेत ते राज्यसभा राज्यपालाला आहेत आणि आपण इन डिटेल हे चर्चा केलेलं आहे की गव्हर्नरला काय काय अधिकार आहेत, परंतु ह्याच्यामध्ये एक लॅक्युना काय आहे की त्यांना टाइम लिमिट सेट केली नाही आणि त्याच लॅक्युनाचा यूज करून त्यांचा एक प्रकारे मिसयूज पॉवरचा म्हणू शकत नाहीत, पण एक प्रकारे विलंब होतोय की बारा सदस्याची नियुक्ती अजूनही झालेली नाहीये. आपण कंटिन्युएशन मध्ये बघतच होतो की तालिबानचा जो आहे अफगाणिस्तानमध्ये बंडखोराची मुसंडी वाढतच आहे दिवसभर दिवसेंदिवस. त्याच्याच आधारावर कंधारवर तालिबानचा ताबा झालेला आहे की अफगाणिस्तानात तालिबानची बंडखोरची मुसंडी सुरूच असून दक्षिण अफगाणिस्तानामधील कंधार हेलमेंडसह आणखी चार जी शहरं आहेत त्यांनी ताब्यात घेतलेली आपल्याला दिसतात आणि ही खूपच धोकेदायक घटना आहे. आपण काल पण बघितलं, ह्याचं अनालिसिस करताना आपण बघितलं की अफगाणिस्तान जे आहे ते तालिबानच्या हळूहळू ताब्यात जात आहे आणि हे आपल्यासाठी चांगलं नाहीये, कारण की याच्यासाठी काश्मीरमध्ये जो आपला इश्यू आहे की त्याच्यामुळे काय होईल की अफगाणिस्तानवर जर तालिबानचा कब्जा झाला तर काश्मीरमधल्या अजून आतंकवादी हमले वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालिबानी संघटना जी आहे त्यांना कुठेतरी अफगाणिस्तान गव्हर्नमेंटनी मात द्यायला हवी. आता आपण बघितलं की सिक्वेन्शियल घटना आहे की अमेरिकेने जसं त्यांचं सैन्य अफगाणिस्तानमधून काढून घेतलं तसं तालिबानचा जास्तीत जास्त अतिरेक तिथे चालू झालेला आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये आज बुक्स आपल्याला सॅटर्डेच्या न्यूजपेपरमध्ये येत असतात, त्याच्यामध्ये संविधानाचा सप्तदर्शी संदर्भ मध्ये आता आपल्याला भारताच्या संविधानाची आणि त्यांच्या वाटचालीतील राजकीय आणि सामाजिक प्रक्रियेचं एक ओळख करून देणारं पुस्तक म्हणजे The Constitution of the India a Constitutional Analysis by Anu Arun Kumar Thiruvengadam यांनी हे पुस्तक म्हणजे हे त्याच्या पुस्तकाचे लेखक आहेत. आता गेल्या शतकात विशेषतः दुसरं महायुद्ध संपल्यानंतर काय झालं की जगाची राजकीय रचना बदलली, नवीन देश अस्तित्वात आले. त्याचबरोबर अमेरिका आणि सोव्हिएत रशियाचा आपल्याला माहिती की कोल्ड वॉर जे चालू झालं की दोन गट, अमेरिका आणि सोव्हिएत रशिया, त्यावेळेस एक कोल्ड वॉर ह्या देश दोन्ही महासत्तांमध्ये चालू झालं आणि भारतासारख्या मोजक्या देशांनी अलिप्त राहून काय केलं होतं की आपण नॉन अलाइनमेंट म्हणजे कोणाशीच आमची अलाइनमेंट नाहीये आणि त्या गटामध्ये आपण सामील झालो होतो. भारतासारख्या मोजक्या देशांनी अलिप्त राहून आपलं सार्वभौमत्व जपलं आणि एक प्रकारे काय व्हायचं की एकतर कुणीतरी यांची साईड घ्यायचं, अमेरिकेची साईड घ्यायचं, त्याच्याद्वारे नाटोच्या ग्रुपची निर्मिती झाली आणि इकडची ज्यांची रशियाची साईड घेतली ती साटो ग्रुपची निर्मिती झाली. अमेरिका आणि रशिया यांच्यामधील शीतयुद्धाच्या समाप्त ऐंशीच्या दशकात शेवटाकडे झाली आणि लोकशाहीनिष्ठ रचनाची त्याच अनुषंगाने संवैधानिक जी कायद्याची आवश्यकता आणि त्याचे महत्व ठसत गेले. ही प्रक्रिया अलीकडचं उदाहरण आपण जर बघितलं तर नेपाळची जी आपण बघितलं की आताच त्यांची कॉन्स्टिट्यूशन नेपाळची पण तयार केलेली आहे. आता ग्लोबलायझेशन नंतर तंत्रज्ञानाच्या प्रसारामुळे काय झालं की एक प्रकारे गव्हर्नन्स जे आहे आपलं प्रशासन सुप्रशासन आहे, जे गुड गव्हर्नन्सची जी आकांक्षा आहे ती निर्माण होत गेली. तशीच ती देशादेशामध्ये नागरिकांमध्ये देखील निर्माण झाली. त्याच्यामध्ये नागरी समाज म्हणजे सिव्हिल सोसायटीची संकल्पना आणि त्याआधीच विद्यापीठे वर्तुळा वर्तुळात वापरली गेली तरी तिचे व्यावहारिक स्वरूप मात्र गेल्या तीन एक दशकात स्पष्ट होत गेले. ह्या साऱ्या उलथापाथीला कायदेशीर आधार आणि तात्विक मानसिक बळ पुरवले ते संविधानिक कायद्यानेच. त्या त्या देशाच्या संविधानाने जर आपण बघितलं तर ब्रिटनच्या ब्लूम्सबरी या प्रकाशन संस्थेने देशोदेशी संविधानाचा विशेष परिचय करून देणारे Constitutional System of the World ही ग्रंथमालिका सादर केली. तसेच Italy, Spain, Japan, Taiwan, Vietnam या सर्वांनी अनेक देशाच्या संविधानाची ओळख या मालिकेतील छोटे कहाणी पुस्तक हे जारी केलेलं आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनवर कशी कशी दुसऱ्या देशांची पुस्तकं आहेत याचं वर्णन याच्यामध्ये केलेलं आपल्याला लेखकाने जास्त करून दिसतंय. आणि संविधानाचे जे आपले तत्व आहेत त्याच्यावर एक प्रकारे फोकस केलेला आहे. गुड गव्हर्नन्सवर फोकस केलेला आहे. नाईन्टीन नाईन्टी वनच्या आर्थिक उदारीकरण, एलपीजी जे रिफॉर्म झालेले आहेत त्याच्यानंतर काय कॉन्स्टिट्यूशनमध्ये बदल झाले ते एक प्रकारे त्याचं अनालिसिस लेखकाने केलेलं आपल्याला दिसतंय. आता नेक्स्ट ऑफर पोर्डीज. आता हे जे हे बुक आपल्याला एवढं इम्पॉर्टंट नाही एक्झामच्या दृष्टिकोनातून. आता याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आलेली आहे की रिझर्व्ह बँकेकडून पुढील वर्षात व्याजदरात वाढ होणे शक्य आहे. महागाई दराची जी चढती कमान आहे त्याच्यामुळे रिझर्व्ह बँकेच्या सहनशीलतेचा अंत पाहून आगामी दोन हजार बावीसच्या पूर्वार्धात व्याजदरात वाढीचे पाऊल मध्यवर्ती बँकेने टाकले जाऊ शकते असा कयास जो आहे अंदाज व्यक्त केलेला आहे. अजून तर काही झालेली नाहीये. तर ऑब्व्हियसली जे आपली महागाई दर आहे ती जवळजवळ सहा पॉईंट दोन सहा टक्के याच्यावर पोहोचलेली आहे, या पर्सेंटेजवर पोहोचलेली आहे. आणि महागाई वाढत असल्यामुळे ऑब्व्हियसली त्यांचा जो दर आहे तर पुढील वर्षात व्याजदर वाढण्याची चिन्ह देखील सांगितलेलं आपल्याला अनेक एजन्सीने असं गेसिंग केलेलं आहे. पण पुढची सिच्युएशन आपल्याला काय असणार आहे आणि कशा पद्धतीने असणार आहे कोणच डेफिनेट पद्धतीने सांगू शकत नाहीये. त्याच्यामुळे रेपो दर आणि रिव्हर्स रेपो रेट जे आहेत ते ऑलरेडी कमीच ठेवलेले आहेत की जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट आकर्षित केली जावी.
बँकिंग रेट कमी ठेवलेले आहेत, कारण की जास्तीत जास्त लोकांनी इन्व्हेस्टमेंट करावी. जर चलनवाढीचा दबाव कायम राहिला तर अमेरिकी फेडसह जगभरातील मध्यवर्ती बँकाकडून पतधोरण सामान्य स्तरावर आणत व्याजदर वाढवले तर रिझर्व्ह बँकेतील विद्यमान धोरणाला मुरूड घालणं भाग पडेल. मध्यवर्ती बँकेकडून या संबंधाने आर्थिक वर्षाच्या अखेरीस निश्चित भूमिका येणं अपेक्षित आहे. आणि रिव्हर्स रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट या देखील पाव टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. आपण रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट काय कन्सेप्ट आहे ऑलरेडी आपल्या प्रिव्हियस न्यूजपेपरमध्ये कव्हर केलेलं आहे. याच्यामध्ये रुपीज आपलं पीआयबीच्या न्यूजमध्ये आलेले की ई रुपीज जे आहे, आताच्या सध्यामध्ये ई रुपीज जे काढलेलं आहे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे काय होणार आहे की वेलफेअर स्कीमला खूप फायदा होणार आहे. आता ही जी ई रुपीज आहे ते आपण कव्हर केले की digital prepaid purpose and personal specific payment utility आहे. याच्यामध्ये सिम कार्डचा आपण यूज करायची गरज नाहीये. आणि याच्यामुळे काय होणार आहे की जास्तीत जास्त डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर्सला यूज होणार आहे जास्तीत जास्त. आणि त्याच्यामुळे एक प्रकारे ऑनलाईन स्कीम जे आहेत ते व्यवस्थितरित्या चालून जे बेनिफिशरी, टार्गेट बेनिफिशरी आहेत पीडीएस सिस्टीममध्ये, ज्यांना अन्नधान्याचा साठा आपण करतो, त्याच्यामध्ये वन रेशन वन कार्ड ही जी योजना आहे त्याच्यासाठी देखील हे खूप इफिशियंट पद्धतीने आपण युटिलाइज करू शकतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये लिकेज होण्याची शक्यता कमी आहे आणि जे टार्गेट ओरिएंटेड ग्रुप आहेत, जे गरीब लोक आहेत, त्यांना आपण व्यवस्थितरित्या पैसे पोहोच करू शकतो. सेकंड जे आहे ती सबसिडी आपण व्यवस्थितरित्या डायरेक्ट कॅश ट्रान्सफररित्या ई रुपीजच्या माध्यमातून जास्तीत जास्त सेंड करू शकतो इफिशियंट पद्धतीने. आणि बेसिक इन्कम सपोर्ट, जो युनिव्हर्सल बेसिक कन्सेप्टचा जो कन्सेप्ट आलेला आहे की डायरेक्ट जर कुणाला आपण स्ट्रेस असेल, ॲक्यूट स्ट्रेस असेल, इकॉनॉमिक सिच्युएशन किंवा लाईव्हलीहूड ज्यांचं गेलेलं असेल त्यांना सहाय्य करण्यासाठी जेव्हा युनिव्हर्सल बेसिक इन्कम ही जी स्कीम अजून भारतामध्ये पूर्णतः आलेली नाहीये, पण त्यांचा स्ट्रेस दूर करण्यासाठी देखील हे जे माध्यम आहे उपयुक्त आहे. आता आयुष्यमान भारतमध्ये देखील बेनिफिटला त्यांना जे जे पण बेनिफिशरी आहेत त्यांना इमिडिएट पेमेंट होण्यासाठी हे पोर्टल खूपच महत्वाचं आहे. आता नेक्स्ट आपलं बिल आहे की गव्हर्नमेंटने एक insurance business nationalisation amendment bill आणले दोन हजार एकवीसचं. त्याच्यामध्ये रिसेंटली बोथ हाऊसमध्ये ते बिल पास झालंय आणि याच्यामध्ये काय अमेंड करताय, काय चेंजेस काय करताय गव्हर्नमेंट, तर General Insurance Insurance Business Nationalisation Act एकोणीसशे बहात्तरला चेंज करताय. आता याच्यामध्ये एकोणीसशे बहात्तरला General Insurance Corporation of India he setup केलेली होती. The business of companies nationalise under act. आता ह्याच्यामध्ये General Insurance Corporation of India आहे, त्याच्या अंतर्गत चार सबसिडरीज कंपन्या वर्क करतात. एक म्हणजे नॅशनल इन्शुरन्स, सेकंड म्हणजे न्यू इंडिया इन्शुरन्स, थर्ड म्हणजे ओरिएंटल इन्शुरन्स आणि नंतरची युनायटेड इंडिया इन्शुरन्स. ह्या चारही कंपन्या ह्या ऍक्ट अंतर्गत काम करतात. The act was subsequently amended in two thousand two. पहिल्यांदा दोन हजार दोन ला हा ऍक्ट अमेंड केला होता.
आता याच्यामध्ये अमेंडमेंट बिलमध्ये काय की हायलाइट्स आहेत, तर गव्हर्नमेंट शेअर होल्डिंग थ्रेशोल्ड्स, म्हणजे त्याच्यामध्ये किती शेअर होल्डिंग असायला पाहिजे. आता याच्यामध्ये Act require share holding of the central government in the specify insurance insurer must be at least fifty one percent पाहिजे. Change in the definition of general insurance बिझनेसच्या डेफिनेशनमध्ये बदल केलाय. आणि याच्यामध्ये ऍक्टमध्ये general insurance business is a fire, marine and miscellaneous insurance business हे देखील ऍड केलंय. Transfer of control from the government. Bill provides Act will not apply to specified insurance from the date on which central government relinquish control of insurance. ज्या दिवसापासून कंट्रोल काढतील त्या दिवसापासून त्यांना तो ऍक्ट लागू नाहीये. नोटिफाईंग टर्म्स आणि कंडिशन, त्याच्या काय टर्म्स असायला पाहिजे, काय कंडिशन्स असायला पाहिजे आणि डायरेक्टरच्या काय रिस्पॉन्सिबिलिटी आहेत ते देखील ऍक्टमध्ये मेन्शन केलंय. जास्तीत जास्त जे डिरेग्युलेशन केलंय गव्हर्नमेंटनी, आपली स्ट्रॅटेजी ओपन अप करून प्रायव्हेट प्लेअरला जास्तीत जास्त इन्व्हॉल्व करण्याचं, म्हणजे खाजगी करण्याचं खाजगीकरण करण्याचा ट्राय केलेला आपल्याला दिसतोय. आणि जास्तीत जास्त प्रायव्हेटायझेशननी काय होईल की अजून इन्व्हेस्टमेंट त्याच्यातील वाढेल, कॅपिटल इन्फ्युजन त्याच्यामध्ये वाढेल. नेक्स्ट आपलं न्यूज आहे ती आहे की व्हिप. आता नेक्स्ट आपली जी न्यूज आहे ती आहे की व्हिप. त्याच्यामध्ये रिसेंटली काय न्यूज झाली, तर party in the opposition has appointed two member as a party whip in the upper house. राज्यसभेमध्ये दोन व्हिपची जे आहे विरोधकांनी दोन व्हिप ला अपॉइंट केलेलं आहे. आता याच्यामध्ये व्हिप म्हणजे काय, तर व्हिप म्हणजे काय जो असतो की official political party whose task to ensure party discipline आणि लेजिस्लेचर. आता व्हिप काय करतो, पूर्ण पार्टीला एक प्रकारे गाईडलाईन देण्याचं काम करतो. त्यांच्या सल्ल्याशिवाय तुम्हाला कोणतंही काम करता येत नाही. Okay, this means ensuring member of the party vote according to party platform. म्हणजे वोटिंग जरी करायचे असेल तरी व्हिप सांगतो की अशा पद्धतीने तुम्ही वोटिंग केले पाहिजे, rather than according to your own individual ideology. म्हणजे प्रत्येकाच्या स्वतःच्या आयडिओलॉजी नुसार वोट करण्याचं त्यांना करता येत नाही. जे पण व्हिपच्या गाईडलाईन्स आहेत त्याच व्हिपच्या गाईडलाईन त्यांना फॉलो करता येतात. व्हिप्स काय आहेत की पार्टी एन्फोर्सर, म्हणजे पार्टीला गाईडलाईन देणार, पार्टीला एन्फोर्स करणार की तुम्ही अशा पद्धतीने वर्क करा पाहिजे. They try to ensure the fellow of political party legislature attend the voting session, vote according to party's official policy. जी पण पार्टीची ऑफिशियल पॉलिसी आहे तीच तुम्हाला फॉलो करावी लागते व्हिपच्या under. Why happen if whip is disobeyed? म्हणजे व्हिपची जर पार्टी पार्टीची गोष्ट आपण मांडली नाही, व्हिपची जर गोष्टाच्या अगेन्स्ट आपण गेलो तर legislator may face disqualification proceeding he or she disobeys the whip of the party unless number of law maker define whip two third of the party strength. म्हणजे एखाद्या माणसाने सपोज व्हिपच्या अकॉर्डिंग वोट करण्यास नकार दिला तर त्याला पार्टीमधून डिस्क्वालिफाय सुद्धा करू शकतं, अनलेस त्या पार्टीमध्ये पंच्याहत्तर म्हणजे टू थर्ड जे आहे, टू थर्ड म्हणजे लोक, दोन तृतीयांश लोक जास्तीत जास्त डिनाय करतायत तर it's okay, मग ते पार्टीचा डिसिजन असेल, परंतु त्याच्या अंतर्गत जरी तुम्ही डिनाय करत असाल तरी तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता. Okay, Disqualification is decided by speaker and the chair chairman of the house. जर डिस्क्वालिफिकेशन कोण डिसाइड करेल? स्पीकर आणि चेअरमॅन ऑफ the house. आता लिमिटेशन काय आहे? There is some cases such as presidential election where whip can not direct member of parliament or member of legislative assembly to vote in particular fashion. याच्यामध्ये प्रेसिडेन्शियल इलेक्शनमध्ये ते तुम्हाला डायरेक्ट करू शकत नाहीत की हे यालाच वोट करा वगैरे. हे लिमिटेशन व्हिपचे आहेत. आता मध्ये टाइप्स ऑफ व्हिप मध्ये one line whip, two line whip आणि थ्री लाईन व्हिप. याच्यामध्ये one line whip issue to inform member about party about vote. If allow member to abstain the case they decide not to follow party line. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे रिस्ट्रिक्शन आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे व्हिप्स याच्यामध्ये आपल्याला दिसतात. नेक्स्ट आपले इम्पॉर्टंट आर्टिकल आहे, what is the sovereign right to taxation. तर स्क्रॅपिंग रेट्रोस्पेक्टिव्ह जे टॅक्स आहेत, अगोदर सपोज लॉ केलाय आणि त्याच्या अगोदरचे जे टॅक्सेस आहेत ती भरायची गरज नाही, ती रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्सेशन भरण्याची गरज नाहीये. तर document of Ministry of Statistic and Programme Implementation website quotes the definition of the tax as a pecuniary burden laid upon the individual or property owner to support the government. ह्याच्यामध्ये ऑलरेडी आपण हा आर्टिकल कव्हर केलेला आहे की रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स काय आहे आणि टॅक्सची डेफिनेशन काय आहे. आता ह्याच्यामध्ये सावरन राईट टू टॅक्सेशन म्हणजे काय? तर constitution gives government to right to levy tax on individual and organization, but it makes clear that no one has right to levy or change taxes except the authority of law. म्हणजे याच्यामध्ये ऑथॉरिटी ऑफ लॉची जी ऑथॉरिटी आहे की जे लॉज आहेत, जे बनवण्याचे लॉज आहेत टॅक्सची, ती त्यांची सावरन ऑथॉरिटी आहे. Any tax being charged has to backed by law pass by legislature parliament. म्हणजे कोणता पण टॅक्स जर तुम्ही लावत असताल तर त्याला बॅकिंग असणार तुमच्या पार्लमेंट लॉची ऑब्व्हियसली. याच्यामध्ये taxes in India come under the three tier system. आता तीन टायर सिस्टीम मध्ये आपल्या इंडियाचे टॅक्सेस आहेत, एक सेंटरमध्ये, दुसरं स्टेटमध्ये आणि तिसरं लोकल गव्हर्नमेंटमध्ये. आता याच्यामध्ये सेव्हन शेड्यूल जे आहे कॉन्स्टिट्यूशनचं, put separate heads of taxation under union and state list. म्हणजे प्रत्येक टॅक्सेशनसाठी त्यांनी युनियन लिस्टमध्ये आणि स्टेट लिस्टमध्ये वेगवेगळे हेड्स बनवलेले आहेत. There is no separate head under concurrent list, meaning meaning union and state no concurrent power of taxation as per document. म्हणजे कॉन्करंट लिस्ट समवर्ती सूचीमध्ये कोणत्याही पद्धतीची कॉन्करंट पॉवर दिलेली नाही आहे टॅक्सेशनची. ओके, नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की एक्सरसाइज अल मुहेद अल हिंदी. आता ही जी एक्सरसाइज झालेली आहे ती इंडिया आणि सौदी अरेबिया सोबत झालेली आहे. आता त्याच्यामध्ये डायरेक्ट एक्सरसाइज आणि तुम्हाला जोड्या लावा किंवा कोणत्या देशासोबत झालेली आहे, तर ही मीडियन बायलॅटरल नेव्हल एक्सरसाइज आहे कुणामध्ये, तर इंडिया आणि सौदी अरेबियामध्ये. This this is a first edition of the bilateral naval exercise between India and Saudi Arabia. It comprises several shore and sea based drills between two navies. आणि याच्यामध्ये I N S Kochi जी आहे, participant I N S Kochi is the Indian warship participant in the exercise. I N S कोचीची ji worship आहे ती एक्सरसाइज मध्ये ह्या सामील होत आहे, म्हणजे इन्व्हॉल्व्ह होत आहे. ओके फ्रेंड्स, लास्ट आपली न्यूज जी आहे ती आहे की common survey to count of India's elephant and tiger population. याच्यासाठी एक सर्वे होत आहे. From December India will move to a system that will count tiger and elephant as a part of common survey. Common survey केला जाईल याचा, आणि सर्वेक्षण जर केलं तर आपल्याला माहिती होईल की किती पद्धतीचे आपल्याकडे वाघ आहेत किंवा एलिफंट्स आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचं अजून कन्झर्वेशन चांगल्या पद्धतीने करता येईल हे आपल्याला त्या सर्वेमधून कळेल. आता याच्यामधून टायगर सर्वे जे आहे युजली का कधी होतो, वन्स इन फोर इयर्स मध्ये होतो आणि elephant once in five years मध्ये होतो, पण ते रेग्युलर करण्याचे डिसिजन आपल्याला सरकारने घेतलेला दिसतोय. या नीड काय आहे? Based on the sighting of the camera traps and indirect estimation method tigers number are computed. आपल्या आता जे स्क्रॅप आहेत म्हणजे पावलं जे आहेत, पाऊल खुणानुसार आपण टायगरची संख्या मोजतो, एस्टिमेट करतो. Elephant number largely rely on the state directly counting number of elephants, म्हणजे स्टेटमध्ये तर डायरेक्ट काउंटिंग ऑफ एलिफंट्स नुसार त्यांचा रेकॉर्ड ठेवला जातो. आता याच्यामध्ये technique such as analyzing dung samples has also been deployed to estimate birth rate and population trend to elephant. म्हणजे जी पण घाण आहे, डग सॅम्पल्स आहे, त्याच्यानुसार देखील बर्थ रेट काढण्याचं आता डिसाईड केलं, आता सध्याच्या इयर्समध्ये चालत आहे. आता about all India tiger estimation, tiger count prepared for every four years, ते तर आपण सांगितलं. कोण प्रिपेअर करतं तर नॅशनल टायगर कन्झर्वेशनची जी ऑथॉरिटी आहे, it's provide detail on number of tiger in the eighteen tiger riverine state with fifty tiger reserve. Ji national tiger conservation authority आहे ती माहिती पुरवते. It conducted by N T C A and Wild Life Institution of इंडियाच्या कोलॅबरेशनमध्ये तसेच स्टेट फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या कोलॅबरेशनमध्ये हे एस्टिमेशन होतं. The entire exercise is spanned over four years. It's considered world's largest wild life survey efforts in terms of coverage and intensity. आणि सॅम्पलिंग मध्ये सगळ्यात मोठा सर्वे मानला जातो जगातला. आणि पंधरा हजार camera are installed at various strategic पॉइंटला इन्स्टॉल केलेले आहेत आणि ह्याला सपोर्ट म्हणून सॅटेलाइटचा देखील यूज केला जातो. आणि आता जे आहे सर्वे आता रेग्युलर होण्याचे चान्सेस आहेत आणि रेग्युलर होतील पण. आणि त्याच्यामुळे काय आहे की रेग्युलर जर झाले तर आणखी चांगल्या कन्झर्वेशन पॉलिसीज आपल्याला राबवता येतील. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केली. चला तर मग भेटूया नेक्स्ट न्यूज पेपरमध्ये विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.